मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, भारतामध्ये चार करोडपेक्षा जास्त लोक हे थायरॉईडने ग्रसित आहेत. तसं पाहिलं तर याचे प्रमाण आपण पाहिले तर दहा व्यक्तीमागे एक व्यक्ती ही थायरॉईडने ग्रसित आहे. त्यामध्ये स्त्रिया असतील, पुरुष असतील, तसेच लहान मुलांचा देखील समावेश आहे. तुमचा आरोग्य मित्र आपल्या लाडक्या चॅनल हेल्थ कट्टामध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण थायरॉईडचे किती प्रकार आहेत, तसेच थायरॉईडचे कारणे काय आहेत, थायरॉईडची लक्षणे काय आहेत व त्यावरती उपाय काय आहे हे पाहणार आहोत. मित्रांनो, तसेच थायरॉईडमध्ये आपण कुठल्या प्रकारचा आहार घ्यायला पाहिजे किंवा कुठल्या प्रकारचा आहार हा अवॉइड करायला पाहिजे हे सुद्धा पाहणार आहोत. परंतु कंडिशन अशी आहे की हा व्हिडिओ जर आपण शेवटपर्यंत पाहिला तर तुमच्या सर्व या गोष्टी लक्षात येतील. मित्रांनो, तत्पूर्वी आपण या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल किंवा आपल्या परिचित व्यक्तीला जर थायरॉईडची कारणं किंवा लक्षणे तुम्हाला जर आढळून आले असतील तर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर आपण पाहूया सामान्य जी लक्षणे आहेत थायरॉईडची ती काय काय आहेत. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा जो थायरॉईडचा प्रकार आहे तो म्हणजे हायपोथायरॉइडिझम. मित्रांनो, याला अक्रियाशील थायरॉईड असे म्हणतात. सामान्य लक्षणे म्हणजे थकवा येणे, कोरडी त्वचा होणे, तसेच माणसाला बद्धकोष्ठता निर्माण होणे, वजन वाढणे, चेहरा फुगणे, तसेच आपला जो आवाज आहे तो आवाजामध्ये बदल होणे म्हणजेच आवाज घोगरा येणे, तसेच केस गळती होणे इत्यादी सामान्य लक्षणे आपल्याला दिसू शकतात. आता आपण पाहूया की थायरॉईडची जी सामान्य लक्षणे आहेत ते कुठल्या वयापासून सुरुवात होतात. मित्रांनो, ओव्हर ॲक्टिव्ह थायरॉईड हा कोणालाही प्रभावित करू शकतो. त्यामध्ये पुरुषांपेक्षा स्त्रियांमध्ये या थायरॉईडचे प्रमाण दहा पटीने जास्त आहे. मित्रांनो, सामान्यतः वीस ते चाळीस वर्षाच्या आसपास या थायरॉईडची सुरुवात होते, परंतु कोविडनंतर लहान मुलांमध्ये सुद्धा याचे प्रमाण वाढू लागले आहे. मित्रांनो, आता आपण पाहूयात की थायरॉईड आपल्या आरोग्यावर कुठकुठले गंभीर परिणाम करतो. उपचार न केलेल्या थायरॉईड रुग्णामध्ये हृदयरोग, रक्तवाहिनीचे रोग, तसेच ऑस्टिओपोरोसिस व वंध्यत्व यासारखे गंभीर आजार होऊ शकतात. अशा व्यक्तीवर जर वेळेवर उपचार नाही झाले तर त्या व्यक्तीचे वयसुद्धा हे कमी होऊ शकते. मित्रांनो, आता आपण थायरॉईडचे मुख्य किती प्रकार आहेत हे पाहणार आहोत. सर्वात महत्त्वाचा पहिला प्रकार म्हणजे हायपोथायरॉइडिझम. मित्रांनो, यामध्ये हार्मोन्स जे असतात थायरॉईडचे ते सामान्यपेक्षा कमी असतात. दुसरा प्रकार म्हणजे हायपरथायरॉइडिझम. मित्रांनो, यामध्ये हार्मोनचे जे प्रमाण असते ते सामान्यपेक्षा जास्त असते. मित्रांनो, हे झाले थायरॉईडचे प्रमुख दोन प्रकार. आता आपण पाहूयात की आपल्याला जर थायरॉईड आहे किंवा नाही हे आपण कसे चेक करायचे ते आपण घरच्या घरी सुद्धा चेक करू शकतो. प्रथम आपण आरशासमोर उभा राहून डोके जर पाठीमागे केले आणि आपण पाणी पिलो तर आपल्याला थायरॉईड हा वर खाली जाताना दिसेल. जर आपल्याला हायपर थायरॉइडिझम असेल तर मित्रांनो, आयोडीनयुक्त पदार्थ आपण टाळले पाहिजे, कारण आयोडीनमुळे हायपर थायरॉइड हा सक्रिय होतो व आपल्याला धोका निर्माण होऊ शकतो. तसेच गव्हामधील ग्लुटेन, सोयाबीन व कॉफी इत्यादी पदार्थाचं सेवन कमी करावं लागते. मित्रांनो, न्यूट्रिशन सायन्स हे सांगते की पुढील प्रकारचे अन्न जर आपण खायला सुरुवात केली तर आपण थायरॉईड हा कमी करू शकतो. दूध, चीज, दही तसेच मार्केटमधील समुद्री शेवाळ असणारे न्यूट्रिशन सप्लिमेंट हे सुद्धा फायदेशीर आहे. आता आपण पाहूयात की सामान्यपणे थायरॉईडविषयी कुठकुठले प्रश्न विचारले जातात. थायरॉईडची उच्च अवस्था म्हणजे काय मित्रांनो? ज्यावेळेस थायरॉईडची ग्रंथी ही जास्त थायरॉईड असणारे संप्रेरक तयार करते त्यावेळेस हायपर थायरॉइडिझम होतो असे आपण म्हणतो. याच स्थितीला ओव्हर ॲक्टिव्ह थायरॉईड असे सुद्धा म्हणतात. हायपर थायरॉइडिझममुळे शरीराची चयापचय गती वाढते, त्यामुळे वजन कमी होते, हार्टबीट वाढतात, तसेच हाताला थरकाप सुद्धा सुटतो. मित्रांनो, हे सर्व झालं, पण आता थायरॉईड दिसतो कसा? आपण जर श्वसन नलिकेच्या दोन्ही बाजूला पाहिलं तर थायरॉईड हा फुलपाखरासारखा दिसतो. आता आपण पाहूयात की थायरॉईडसाठी कुठकुठल्या प्रकारचे व्यायाम आपण करू शकतो मित्रांनो. त्यामध्ये पोहणे आहे, चालणे आहे, तसेच सायकलिंग करणे आहे, एरोबिक्स आहे व योगा यासारखे सुद्धा आपण व्यायाम करू शकतो. सामान्यतः विचारले जाणारा प्रश्न म्हणजे केळी ही थायरॉईडसाठी योग्य आहे का? तर दररोज शंभर ते दीडशे ग्राम आपण केळी घेऊ शकतो. मित्रांनो, केळी ही थायरॉईडच्या योग्य कार्यासाठी मदत करते व आपल्याला जर बद्धकोष्ठतेचा त्रास असेल तर तो सुद्धा त्रास कमी करण्याचे काम करते. केळी खाण्याची उत्तम वेळ कधी आहे तर ते म्हणजे सकाळची न्याहारी. सामान्यतः दुसरा प्रश्न विचारला जातो तो म्हणजे थायरॉईडसाठी अल्कोहोलचं सेवन हे किती धोकेदायक आहे किंवा किती चांगले आहे. मित्रांनो, अल्कोहोल हे थायरॉईडसाठी धोकेदायकच आहे. पुढचा प्रश्न सतत विचारला जातो तो म्हणजे दही हे थायरॉईडसाठी योग्य आहे का? तर मित्रांनो, दही हे थायरॉईडसाठी योग्य आहे. दही हे अतिशय पौष्टिक आहे, परंतु ते फ्रीजमध्ये ठेवलेले नसावे. थायरॉईडसाठी लागणाऱ्या चांगल्या ग्रंथींसाठी दही हे खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, पुढचा सुद्धा प्रश्न आहे तो सतत विचारला जातो तो म्हणजे आंबा खाणे थायरॉईडच्या रुग्णांसाठी योग्य आहे का? हो, तर आंबा हा थायरॉईडशी जे सामना करणारे लोक असतात त्या रुग्णांना आंबा हा मदत करू शकतो. आंबा हा अर्धा तास जर मिठाच्या पाण्यामध्ये जर आपण भिजवून ठेवला तर मित्रांनो त्यामधील जे आंब्यातील विरोधी घटक आहेत ते विरघळून जातात. असे घटक जे कॅल्शियमच्या शोषणाच्या मार्गात येऊ शकतात. रात्री एका वाटीत धने जर आपण भिजू घातले आणि सकाळी ते जर गाळून पिले तर त्याचा सुद्धा फायदा मित्रांनो थायरॉईडसाठी होऊ शकतो. पुढचा प्रश्न जो सामान्यतः विचारला जातो तो म्हणजे थायरॉईडमध्ये चहा पिणे योग्य आहे का? संशोधनातून असे लक्षात आले आहे की ग्रीन टी व ब्लॅक टी यामध्ये अँटी थायरॉईड गुण आढळून आले आहेत. म्हणजेच काय तर थायरॉईड पेशंटने चहा पिणे हे योग्य आहे. दुसरं म्हणजे आल्याचा चहा हा थायरॉईडच्या रुग्णांसाठी एकदम योग्य आहे. त्यामध्ये पोटॅशियम व मॅग्नेशियमचा उत्तम स्रोत आहे. पुढचा प्रश्न सतत विचारला जातो तो म्हणजे थायरॉईडच्या रुग्णांसाठी डार्क चॉकलेट योग्य आहे का? तर मित्रांनो हो, डार्क चॉकलेटमध्ये आयरन असते आणि आयरन हे थायरॉईडसाठी योग्य असते. थायरॉईडचे रुग्ण हे थंडे पाणी पिऊ शकतात का? तर मित्रांनो नाही. थायरॉईडच्या रुग्णांना जर थंड पाणी पिले तर त्यांचे टॉन्सिल्स व थायरॉईडच्या ग्रंथीमध्ये वाढ होऊ शकते. थायरॉईडच्या रुग्णांना नारळाचे पाणी योग्य आहे, कारण मित्रांनो नारळाच्या पाण्यामध्ये फॅटी ॲसिड्स असतात व त्यामुळे चयापचय संस्था ही व्यवस्थित होते व थायरॉईडच्या रुग्णांना याचा फायदा होतो. मित्रांनो, पुढचा प्रश्न जो सारखा विचारला जातो तो म्हणजे थायरॉईडच्या रुग्णांनी कांदा खायला पाहिजे का? तर मित्रांनो हो, कांदा खाणे हे आरोग्यासाठी चांगले आहे, व त्यातली त्यात जर लाल प्रकारचा जर कांदा खाल्ला तर थायरॉईडच्या रुग्णांसाठी हे वरदान ठरू शकते. पुढचा प्रश्न विचारला जातो तो म्हणजे थायरॉईडच्या रुग्णांनी काकडी खाणे योग्य आहे का? तर मित्रांनो हो, काकडी ही शरीरासाठी चांगली असते. आपले शरीर डिटॉक्स करते व शरीरातील जी घाण असते ते बाजूला काढण्याचे काम करते. त्यामुळे थायरॉईडच्या लोकांसाठी काकडीसुद्धा ही चांगली ठरू शकते. काकडी ही शरीरातील टॉक्झिन्स मूत्रपिंडाद्वारे बाहेर टाकते व काकडी ही इतर अवयवाचे सुद्धा रक्षण करते. पुढचा प्रश्न सतत विचारला जातो तो म्हणजे थायरॉईड रुग्णांना समोसा खावे का? मित्रांनो तर नाही, बिलकुल नाही. कारण थायरॉईडमध्ये जर आपण समोसा खाल्ला तर आपली चयापचय क्रिया ही मंदावते व आपल्याला थायरॉईडचा आणखी जास्त त्रास होऊ शकतो. मित्रांनो पुढचा सुद्धा प्रश्न बार बार विचारला जातो तो म्हणजे थायरॉईडच्या रुग्णांना तूप खावे का? तर हो, तूप खायला मित्रांनो काहीच हरकत नाही, कारण तूप हे आपल्या शरीरातील जे अवशोषण असते ते अवशोषण प्रॉपर करते व आपल्या चयापचयाची प्रक्रिया ही व्यवस्थित करते. त्यामुळे थायरॉईडच्या रुग्णांनी तूप खाल्ले तर मित्रांनो काहीच हरकत नाही. तर मित्रांनो हे होते थायरॉईडचे प्रकार व तसेच थायरॉईडची लक्षणे, कारणे व उपाय. हा व्हिडिओ तुम्ही पाहून विसरून जाण्यात काहीच अर्थ नाही. हेल्थ कट्टा वेलनेस रिव्होल्युशनचा उद्देश असा आहे की कुटुंबातील प्रत्येक माणूस हा निरोगी झाला पाहिजे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ अशा प्रिय व्यक्तींना पाठवा ज्यांना थायरॉईडच्या समस्या आहेत. निरोगी रहा, आनंदी रहा. नमस्कार.